MH farming and breeding पाहणाऱ्या सगळ्या दर्शकांना माझा नमस्कार. आणि आज आपण पाहणार आहोत, आमच्या गावालगत एक व्यक्ती आहेत, त्यांनी जवळपास 5 ते 6 वर्षा अगोदर की जातीवंत पैदाशीचा त्यांना म्हणजे एक छंद आहे, तर त्यांनी जोपासत त्यांना कसा फायदा झाला या व्हिडिओमध्ये आपण पाहू. तर चला पाहूया. आधुनिकतेचा नाद जातीवंत पैदाशीचा, एकमेव मार्ग प्रगतीचा. धन्यवाद. नमस्कार मामा.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
बाजीराव शेषराव कदम, खरपखंडगाव.
आपला जो वळू आहे याचं नाव काय?
हे सुखराज.
सुखराज नाव आहे, सुखराज ठेवलंय का?
हा, 8 लिटर.
8 लिटर. हा वळू बनवा, हा जो रेडा आहे ते बनवायची तुमच्या मनात इच्छा केव्हा आली?
आता जन्मलं की एक.
म्हशी ठेवल्या नाहीत?
हा, नाही.
तर हे जे मुर्राचं वगा जे तयार केलेलं आहे, ह्याची माय पण तुमच्याकडे मुर्राच होती?
हा, मुराच होती.
ह्याची माय सुद्धा मुर्राच होती?
मुराच होती.
किती किती पिढ्या तुमच्याकडे मुर्रा आहेत?
आता एक 10 वर्षापासून.
10-20 वर्षापासून?
हा.
आता मग 10-20 वर्षापासून म्हणजे तुमच्याकडे किती पिढी आहे?
आता दुसरी आहे.
दुसरी पिढी आहे. म्हणजे ह्याची आजी सुद्धा दुसरा मुर्रा, ह्याची आई.
हा, मुराच.
आणि त्याच्यानंतर हा. आणि ह्याचा बाप कोण आहे, कुठला आहे समजा वळू?
आता हे थडी बोरगाव.
खडी बोरगाव.
हा, गंगाधर पाटील सरपंच.
बोरगाव. तिथून तुम्ही रेडा इकडे मागवला होता आणि तो नंतर भरविल्या.
हा.
तर नॉर्मल रेड्यामध्ये आणि या रेड्यामध्ये म्हणजे फायदा कसा आहे?
आता या रेड्याचं उत्पन्न आलं.
तरी किती निघेल अंदाजे?
आता यानं जवळपास 1.5 लाखापर्यंत.
1.5 लाखापर्यंत विकेल?
हा, 1.5 वर्षात 1.5 लाखापर्यंत.
1.5 वर्षात 1.5 लाखाला. हा, तस कर नका, तस कर नका मामा, मामा, मामा.
हा.
हळूच साईड नाही की नाही, बोट घाला उगाच चाळा जिबीला.
हा.
राईट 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 राईट, तसंच राईट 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 राईट. दोन दात लावले का म्हणा?
आता.
काढा एकदा एकदा अजून हात लाव. आदत.
हा. पुढल्या वर्षी लावणार दात पुढल्या.
2 वर्ष लावणार, तिसऱ्या वर्षी लावेल.
हा, तिसऱ्या वर्षी.
1 वर्ष 20 महिन्याचा.
हा हा.
तर याला विकायचंय का?
इकायचं, पण पैसे थोडे जास्त आले शिवाय. अरे अरे, बस.
तरी किती म्हणता याचे?
आता याचे एक वीस सांगायले.
1,20,000.
सर.
देऊ द्या.
म्हशीला अंड सोडून.
हाईट किती असेल याची?
हम्म?
हाईट किती असेल? 4 फूट तरी, 5, 4, साडेचार, 4 साडेचारच्या मध्ये येते.
साडेचार. साडे पाणी पाजून बांधू का? बांधू घ्या आता?
एकदा इथे इथे.
बांधू की आहे.
तर आपल्या महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये त्याचं काम व्हावं यासाठी आपण एक सेवा चालू केलेली आहे. त्याच्यामध्ये आपण जे काही चांगले नामांकित वळू आहेत, तर त्यांचे ओरिजिनल सिमन, कारण वळू फक्त जातीवंत राहून फायदा नाही, तर त्यांचे ओरिजिनल कांड्या आपल्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. तर आणि तरच या गोष्टीचा आपल्याला फायदा हा पुरेपूर घेता येतो आणि होईल, अन्यथा याचा फायदा होत नाही. तर जातीवंतपणामध्ये.